नमस्कार, माझं नाव सौ अनघा अमोल देवलसी आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वहक्कासाठी लढताना माझ्यासोबत झालेल्या अन्यायाची कहाणी, माझी आपबीती. साधारण दोन हजार सोळामध्ये जेव्हा माझ्या आईला कॅन्सर डिटेक्ट झाला त्यावेळेला तिच्या ट्रीटमेंटकरिता आम्हाला पैसे लागणार होते आणि त्या पैशाकरिता आम्ही विचार केला की आमची काही वंशपरंपरागत जी प्रॉपर्टी वडिलांच्या थ्रू आईच्या हक्कावर आलेली आहे ती विकूयात आणि आईचा खर्च करूयात. परंतु ज्या वेळेला आम्ही त्या कार्यालयात गेलो त्यावेळेला माहीत पडलं की सदर प्रॉपर्टी आमच्या नावानीच नाही, ती याआधीच आमच्या भावांनी, काकांनी आणि अजून काही घरातल्या नातलगांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत मिळून स्वतःच्या नावावर करून घेतलेली आहे. त्यावेळेला आम्हाला धक्का बसला. त्यानंतर हळूहळू आम्ही जेव्हा त्या प्रत्येक प्रॉपर्टीमध्ये असणाऱ्या हक्काचा किंवा त्याच्या कागदपत्रांचा शोध घेत गेलो तर आम्हाला सुरुवातीला तर प्रत्येक वेळी त्या कार्यालयातनं धक्के मारून बाहेर काढलं गेलं की तुम्ही काय करणार आहे, तुम्ही इथून महसूल मंत्र्यांपर्यंत गेले तरी तुमचं कोणीच ऐकणार नाही. तरी आम्ही मागे हटलो नाही, आम्ही आमचे प्रयत्न चालूच ठेवले. मग त्याच वेळेला कोणीतरी आम्हाला माहिती अधिकार कायद्याची माहिती सांगितली दोन हजार सोळामध्ये आणि दोन हजार सोळापासून आम्ही हळूहळू माहिती अधिकार कायद्याच्या अंतर्गत त्यातले सगळे कागद जमा करण्यासाठी सुरुवात केली. जसजसे आम्ही ते कागद जमा करत गेलो तसतसं आम्हाला कळलं की अंजनगाव सुर्जी भूमी अभिलेख विभागाने एक खूप मोठा घोटाळा वारस नोंदीच्या अनुषंगाने माझ्या आजोबांच्या प्रॉपर्टीमध्ये क केलेला आहे. माझ्या आजोबांची प्रॉपर्टी आहे होती अंजनगाव सुर्जी येथे, त्याचा नजूल शीट क्रमांक होता सोळा बी आणि प्लॉट क्रमांक होता तीनशे दहा एक. त्यानंतर अजून एक दुसरी प्रॉपर्टी होती जे शेत होतं त्याचा सर्वे क्रमांक होता दोन एक खेल हाडोळ. त्यानंतर अजून तिसरी एक प्रॉपर्टी होती नजूल शीट क्रमांक बावीसमधली प्लॉट नंबर तीन आणि पाच. जेव्हा हे सगळे कागदपत्रांची आम्ही तपासणी करत गेलो तर आम्हाला कळलं की प्रत्येक फेरफार हा बनावट दाग कागदपत्र तयार करून केला गेला आहे. बनावट कागदपत्र म्हणजे बोगस मृत्यूपत्र, माझ्या आजोबांचं बोगस मृत्यूपत्र तयार करण्यात आलं. त्याच्यानंतर जे फेरफार नोंदी घेतल्या गेल्या त्याकरता नियमानुसार वारस हक्क प्रमाणपत्र म्हणजेच जे आपण लीगल हायरशिप सर्टिफिकेट म्हणतो ते पण कार्यालयात उप सदर फेरफारासाठी लावलेलं नव्हतं. वारसांची नोंद घेतलेली नव्हती, वारसांचा शोध घेतलेला नव्हता, सर्च व ज्याला आपण म्हणतो. आणि अशा प्रकारे अनेक त्रुटी आम्हाला त्या फेरफारच्या जे साठी जे कागदपत्र त्या कार्यालयामध्ये लागले होते त्या संचामध्ये ज्याचा जेव्हा आम्ही माहिती अधिकाराच्या कायद्यामध्ये आम्हाला ते कागद प्राप्त झाले तेव्हा कळलं की हा तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करून आमची प्रॉपर्टी बेकायदेशीररित्या इतर नातेवाईकांकडून हडपण्यात आली.
पुढे जिथपर्यंत आम्ही जात होतो जसजसं आम्हाला अजून याच्यात अजून अजून भयंकर प्रकार समोर आले. त्यानंतर क-, कळलं की नुसतं माझी आई किंवा मीच नाही यामध्ये सफर झालो, तर माझ्या वडिलांची आई आणि माझ्या आजोबांची आई देखील या प्रकरणामध्ये सफर झालेली आहे. आणि त्याच्या सगळ्यात मोठ्या माझ्या वडिलांच्या आजी होत्या, त्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर साली स्वतः कमिशनरकडे जाऊन या प्रकाराची दाद मागितली होती, परंतु परत त्यांच्या तीन मुलांनी त्यांनासुद्धा फसवलं आणि हे जज कोर्टामध्ये डिक्री झाली. त्यानंतर त्या महिलेनी न्याय मागितला, परंतु तिला तिचा न्याय मिळाला नाही. त्यानंतर तिचा मृत्यू झाला. त्यानंतर माझ्या आजीसोबत पण सेम इन्सिडंट झाला. माझ्या आजोबांच्या मृत्यूनंतर खरं तर त्यांची सर्व मालमत्ता वर्ग एकचे वारसदार म्हणून माझ्या आजीच्या नावाने होणे अपेक्षित होते, परंतु असं झालं नाही. त्यांच्या पण मुलांनी ती परस्पर बेकायदेशीररित्या स्वतःच्या नावावर केली, काही मालमत्ता विकून टाकली. आणि या सर्वामध्ये सर्वात मोठं आहे की एक आमची चूक ही होती की माझ्या वडिलांची डेथ माझ्या आईच्या लग्नानंतर केवळ एक दोनच वर्षात झालेली होती. मी त्यावेळी केवळ एक वर्षाचीच होती. म्हणजे आम्हाला हे जवळ दोन हजार सोळापर्यंत असं काही आहे हेच माहीत नव्हतं. दोन हजार सोळा सतरामध्ये जेव्हा आम्हाला हे सगळं माहीत झालं ते आमच्यासाठी प्रचंड धक्कादायक होतं. दोन हजार सतरापासून तर दोन हजार बावीसपर्यंत जवळपास पाच वर्ष आम्हाला या सगळ्या प्रकरणाचे किंवा जेवढे फेरफार होते त्याचे कागदपत्र शोधण्यासाठी अंजनगाव सुर्जीला लागले. यावेळी आम्हाला प्रत्येक वेळी त्या कार्यालयांमध्ये खोट्या शासकीय कामात अडथळा आणत याच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचे बरेच वेळा प्रयत्न झाले, परंतु त्यावेळेला फेसबुक लाईव्ह असल्यामुळे आम्ही प्रत्येक वेळी सही सलामत सुटल्या गेलो.
तुम्हाला इलिगली असं काहीच करता येणार नाही. तुमच्यावर गुन्हा दाखल करेल, आत्ताच करेल. तुम्हाला कोणाच्या तक्रार करायची तुम्ही करू शकता. तुम्ही माझ्या शाखेमध्ये आहात, तुम्ही माझ्या परवानगीशिवाय रेकॉर्डिंग करताय, तुमच्यावर गुन्हा दाखल करेल, तुमच्यावर गुन्हा दाखल करेल, तुमच्यावर गुन्हा दाखल करेल, तुमच्यावर गुन्हा दाखल करेल, आत्ताच करेल, तुमच्यावर गुन्हा दाखल करेल, आत्ताच करेल.
फे अंजनगाव सुर्जी येथे जे फेरफार झाले त्याच्याकरता सर्वात पहिले तर विषय असा होता की ते अनेक कागदपत्र जे गहाळ आहेत त्याचे कार्यालयीन पत्र त्या स्वतः त्या कार्यालयातल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेले आहेत की सदर क्रमा फेरफार क्रमांकाकरिता, जसा फेरफार क्रमांक आठशे बावीस हा फेरफार क्रमांक केवळ दहा दिवसात मंजूर करण्यात आला आणि या दहा दिवसामध्ये या दहा दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे वारसाची नोंद घेण्यात आली नाही. या फेरफारासाठी जे मृत्यूपत्र म्हणा किंवा इतर कागदपत्र जे लागलेले आहेत, जसं हक्कसोड प्रमाणपत्र, हे आज आज देखील अंजनगाव सुर्जी येथील भूमी अभिलेख कार्यालयात उपलब्ध नाही व त्यांनी तसं आपल्याला लेखी पत्र तीन वर्षापासून ते देत आहेत.
त्यानंतर फेरफार क्रमांक परत एक होता तीन सहा तीन नऊ, जो तीन सहा तीन नऊ ज्या फेरफार क्रमांकाकरिता अर्ज केलेला होता सव्वीस ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी, त्याच्यासाठी ॲफिडेविट दिलेलं होतं बावीस सप्टेंबर दोन हजार नऊ रोजी. ॲफिडेविट देण्याच्या एक महिना पहिलेच हा फेरफार मंजूर करण्यात आला होता आणि या फेरफारासाठी जे शांती संघई येसू संघई म्हणजे माझ्या आजोबांचं जे मृत्यूपत्र लागलेलं होतं ते मृत्यूपत्र देखील फ्रॉड असल्याचं आमच्या लक्षात आलं आणि त्याच्यावर काही मजकूर हाताने लिहिलेला आहे असं देखील लक्षात आलं. मग त्याचा अजून शोध घेतला पुढे की आता या फेरफार कशाने कमी झाला, तर मग तो फेरफार कमी होताना बघितलं की हा तीन सहा तीन नऊ क्रमांकाचा जो फेरफार होता हा कमी झालेला आहे तीन नऊ तीन नऊनी आणि तो एका तिसऱ्याच व्यक्तीच्या नावाने होता, नरेश नानाजी गारोडेकर नावाच्या नावाने. म्हणजे हा जो तीन सहा तीन नऊ क्रमांकाचा जो ती शीट नंबर सोळा बी वरती फेरफार घेण्यात आला होता हा सर्वथा बनावट होता. तसाच आठशे बावीस क्रमांकाचाही फेरफार बनावट होता. त्यानंतर परत समोर गेलो, परत आम्हाला तीन नऊ शून्य चार नावा क्रमांकाच्या फेरफाराचा शोध लागला. त्या फेरफारामध्ये ज्या व्यक्तीच्या नावाने मालमत्ताच नव्हती त्या व्यक्तीने स्वतःला मालक दाखवून ती सर्व मालमत्ता इतर वारसांमध्ये वाटल्याचे दाखवले आणि ती वाटणीपत्र करताना सुद्धा त्यांनी स्वतःच्या मनाने म्हणजे स्वतःच्या लाभात जेवढं घेता येईल तेवढं घेतलं आणि इतरांशी भेदभाव करून त्या पण याच्यामध्ये मॅनिप्युलेशन केलं फेरफार घेताना. त्यानंतर अजून पुढे गेलो, पुढे कळलं की आता अजून नजूल शीट क्रमांक बावीस वरती पण प्लॉट्स होते. त्या प्लॉटचा मागे मागोवा घेत गेलो तर त्यावेळेला त्याचे कागदपत्र तर सापडलेच नाही, परंतु ते कागदपत्र जेव्हा माहितीच्या अधिकारात आम्ही मागण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला संबंधित असणाऱ्या जे तहसीलदार होते त्यांनी भूमी ते अपील प्रकरण चालवलं आर टी आयचं, जे मूळतः भूमी अभिलेख विभागाचं होतं. स्वतःला अधिकार नसतानाही वैशाख माहुरबाग नावाच्या तहसीलदारांनी ते प्रकरण चालवलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं त्यावेळेला की आम्ही तुम्हाला रजिस्टर पोस्टनी पत्र पाठवले आहेत म्हणे फेरफाराचे कागद, तुम्ही इथे सह्या करा. म्हटलं सर मला कागद मिळाले नाहीत, मी सह्या करणार नाही. आणि हा सर्व प्रकार फेसबुक लाईव्ह होता. त्यावेळेला त्यांनी पोलिसांना, अंजनगाव सुर्जी पोलिसांना बोलवलं. पण या सर्व प्रकाराच्या हा सर्व प्रकार झाला अठरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आणि आम्ही दहा डिसेंबर रोजी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनला एक तक्रार ऑलरेडी द्यायला गेलेलो होतो की ही ही खरेदी अशा अशा प्रकारे बनावट दस्तावेजा आधारे झालेली आहे आणि याची नोंद घ्यावी. त्यानंतर लगेच दहा तारखेला आम्ही जे पी आय साहेबांना भेटून जे निवेदन दिलं किंवा जी क तक्रार दिली, त्यानंतर लगेच अठरा डिसेंबरला आम्हाला परत शासकीय कामात अड अडथळा आणत आहे म्हणून अडकवण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यावेळेला फेसबुक लाईव्ह असल्यामुळे आम्ही सही सलामत सुटलो आणि त्यावेळेला आमच्यावर कुठलीही कार्यवाही त्या पोलिसांनी केलेली नाही. संबंधित जे फेरफार आहेत ते एक हजार ब्याऐंशी हा जो न क्रमांकाचा जो फेरफार आहे याचं खरेदी खत बनलेलं आहे एक जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी. आणि भूमी अभिलेखचा रेकॉर्ड जेव्हा आपण तपासतो त्यावेळेला ज्या व्यक्तीनी किंवा ज्या महिलेनी याची खरेदी संबंधित व्यक्तीला करून दिलेली आहे त्या महिलेच्याच नावाने सदर मालमत्ता ही फेब्रुवारी दोन हजारमध्ये आलेली दिसते. म्हणजे जवळपास मालमत्ता नावावर होण्याच्या सहा महिने पहिलेच त्या महिलेच्या फ्रॉड, बनावट किंवा इतर कुठल्या पद्धतीने सह्या घेतल्या हे आम्ही सांगू शकत नाही त्यावेळची कंडिशन, पण त्या सह्या घेऊन ती मालमत्ता विकण्यात आलेली. आणि या सर्व मालमत्तेच्या बनावट दस्तावेजाद्वारे झालेल्या खरेदी विक्री, वारस नोंद प्रमाणपत्र नसताना झालेले फेरफार, त्याच्यानंतर अज्ञान पालकत्वाचं प्र सर्टिफिकेट नसताना किंवा परवानगी नसताना झालेल्या खरेद्या विक्र्या, त्याच्यानंतर पॉवर ऑफ अटर्नी वर तर्फे आपल्याला अधिकृतरित्या ती जागा विकण्याची परवानगी नसतानाही अशा केलेल्या सह्यानुसार अनेक मालमत्ता परस्पर विकल्या गेल्या किंवा त्या इतरांच्या लाभात दिल्या गेल्या. आणि हे सर्व करण्यासाठी त्यांना मदत केली अंजनगाव सुर्जी येथील भूमी अभिलेख कार्यालयातील तहसील विभागातील आणि दुय्यम निबंधक म्हणजे जिथे रजिस्ट्री ऑफिस असतं या तीनही विभागांनी संघटितपणे हे सर्व फसवणुकीचे प्रकार केलेले आहेत. आणि याकरिता आम्ही न्याय मागण्याकरिता कायदेशीररित्या जेव्हा जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयामध्ये गेलो, तिथे अपील दाखल केले, तर तिथे अजून एक वेगळाच प्रकार आमच्यासाठी वाढून ठेवलेला होता. तो काय आहे हे मी तुम्हाला पुढच्या याच्या भागामध्ये नमूद करते.
अस्वीकरण. City News Channel वर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी City News Channel ची सहमती असणे आवश्यक नाही.